बोलो बोलो जय भीम, ताकद से बोलो जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा,
जय
बाबासाहेब आंबेडकरांचा.
मंदिर दूर है, जाना जरूर है. बोलो बोलो जय भीम, बोलो बोलो जय भीम, ताकद से बोलो जय भीम, आगे वाले बोलो जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
लॉंग मार्चसाठी आयोजकांकडून खानपानांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण आहोत सध्या तर काही आयोजक या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी हे स्थान कुठं आहे आणि काय कुठले आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. काय सांगणार, कुठं आयोजन केलं आहे, काय उद्देश आहे यामागचा?
यामागचा उद्देश असा आहे की हे जे नियोजन केलेलं आहे की परभणी ते मुंबई मंत्रालय जो लाँग मार्च निघालेला आहे, त्या मार्चसाठी जे बहादर भीम सैनिक या लाँग मार्चमध्ये सामील झालेले आहेत, त्यांच्यासाठी विद्रोही BMC विचार मंच घनसावंगी ग्रुपच्या वतीने भोजनदानाची व्यवस्था केलेली आहे.
किती लोकांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली?
या ठिकाणी जवळपास 1000 ते 1500 लोकांची या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच यानंतर पुढेही आमचे बहादर भीमसैनिक येणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व भीमसैनिकांची व्यवस्था करत आहेत आणि त्यामुळे या शासनाला आमचं सांगणं आहे की या शहीद झालेले जे सोमनाथ सूर्यवंशी असतील, आमचे विजयबाबा वाकोडे असतील, तसेच संतोष देशमुख असतील, या सगळ्यांना या शासनाने न्याय द्यावा, नसता येणाऱ्या काळामध्ये या अधिक तीव्र ते तीव्र असं आंदोलन भीमसैनिकाच्या वतीने करण्यात येईल.
खानपानाची व्यवस्था तुम्ही या ठिकाणी केलेली आहे, काय यामागचा उद्देश आहे?
जो परभणी येथील भीमसैनिकांनी लॉंग मार्च काढला, शहीद सोमनाथ सूर्यवंशी असेल, त्याच प्रकरणामध्ये लढत असताना 45 वर्षे ज्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये काम केलं विजय बाबा वाकोडे यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचबरोबर मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि या प्रकरणातील या तिन्ही कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी परभणीतील भीमसैनिकांनी जो लॉंग मार्च काढला, ते समाजासाठी एवढं करत असताना आपण समाजाचं देणं म्हणून काही खारीचा वाटा दिला पाहिजे, हाच उद्देश ठेवून आम्ही विद्रोही भीम विचार मंच घनसावंगीच्या वतीने सर्व आमच्या सहकाऱ्यांच्या योगदानातून मधुकर पटेकर असतील, शिवाजी आबा कांबळे असतील आणि सर्वच सहकारी यांच्या माध्यमातून हे 1000 लोकांचं जेवण आम्ही या ठिकाणी देत आहोत. जालना जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जेवणाची, राहण्याची समाज बांधव व्यवस्था करत आहेत. या शासनाला एकच विनंती आहे की आपण लवकरात लवकर निर्णय घेऊन या तिन्ही कुटुंबाला न्याय द्यावा, नसता हे आंदोलन तीव्र होईल आणि भीमसैनिक काय आहेत ते थोड्याच दिवसात कळेल.
पुढे काही व्यवस्था करण्यात आलेली का?
पुढे आमच्या जालना तालुक्याच्या वतीने या ठिकाणी भास्करजी साळवे आहेत आणि त्यांचे सहकारी डुकरे पिंपरी घोडेगावच्या त्या ठिकाणी संध्याकाळी मुक्कामाची आणि परत जेवणाची व्यवस्था जालन्याच्या लोकांनी केलेली आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर रांजणी फाटा या ठिकाणी या भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी जे भीमसैनिक आहेत या ठिकाणी मुंबईसाठी रवाना झालेले आहेत, त्यांच्यासाठी ही खानपानाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राईट अँगलसाठी मी अजय गाडे, जालना.